नमस्ते, Sandhya's kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवत आहे पारंपरिक पद्धतीने केली जाणारी भरपूर लेयर्स असणारी अळूवडी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. इथे मी घेतलेले आहेत आळूची पानं, ते काळ्या देठाची घेतलेली होती, देठं मी काढून आणलेली आहेत. तर जी ही राहिलेली देठं आहेत ते मी सुरीने काढून घेणार आहे. हा जो मधला देठाचा भाग आहे तोही काढून घेणार आहे. तर हे पहा, असं मी देठ काढून घेतलेलं आहे. आता राहिलेल्या पानांचंही काढून घेते. आता सगळ्या पानांची देठं काढून झालेली आहेत. ह्या ज्या जाड देठं आहेत ते मी लाटून घेते. पानं फाटू नयेत म्हणून अलगद लाटून घेते. तर हे पहा, सगळे पानं लाटून झालेले आहेत. तुम्हाला दाखवते मी. त्याच्यानंतर घडी घालायला किंवा रोल करण्यासाठी अडचण येणार नाही. आता आळूचे वडे बनवण्यासाठी पीठ तयार करायला घेते. इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये घेते कोथिंबीर, सात आठ पाकळ्या लसूण, एक इंच आलं तुकडे करून घेतलेले, दोन ते तीन हिरव्या मिरच्या. आता हे सर्व मी मिक्सरला वाटून घेते. तर हे पहा, असं वाटून झालेलं आहे. आता यामध्ये टाकते चिंचेचा कोळ आणि यामध्ये टाकते एक ते दीड चमचा गूळ. आता हे मी पुन्हा मिक्सरला फिरवून घेते. तर हे पहा, छान असं मिक्सरला वाटून झालेलं आहे. इथे मी घेतलेलं आहे पाव किलो बेसन. पाव किलोलाही थोडं कमी आहे. त्यामध्ये टाकते अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा जिरे पावडर आणि दोन चमचे तीळ. आता हे सर्व मिश्रण एकत्र करून घेते. आता जे वाटण तयार करून घेतलेलं होतं ते मी या पिठामध्ये मिक्स करते. एक्स्ट्राचं पाणी न टाकता पीठ पूर्ण भिजवून घेणार आहे.
तर हे पहा, पीठ पूर्ण भिजलेलं आहे. आता यामध्ये एक्स्ट्राचं थोडं थोडं पाणी टाकून पीठ सैल करून घेणार आहे. पिठाला जास्त पातळ करणार नाही आणि घट्टही ठेवणार नाही, असं मीडियम मी पीठ भिजवून घेणार आहे. तर हे पहा, असं छान पीठ तयार झालेलं आहे. मग आता मी पाने लावायला घेते. पानाची जी खालची बाजू आहे त्यावर पीठ लावून घेणार आहे. तर हे पहा, व्यवस्थित असं पीठ लावून घेतलेलं आहे पानाला. आता दुसरं पान घेऊन पहिल्या पानाच्या विरुद्ध पान ठेवून त्यावरही छान पीठ लावून घेते. आणि मग तिसरं चौथं पान मी असंच लावून घेणार आहे. पानं लावून तयार झालेली आहेत. आता घडी घालायला घेते. तर पानाच्या दोन्ही बाजूने असेच पानं फोल्ड करून घेणार आहे, म्हणजे साईडने पीठ निघणार नाही. आणि खालची बाजू आतमध्ये घेऊन छान पानांना रोल करून घेणार आहे. तर हा पहा, असा मी रोल तयार करून घेतलेला आहे. आता हे उकडायला ठेवणार आहे. त्यासाठी चाळणीला तेल लावून घेतलेलं आहे. गॅसवर पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. ही चाळणी आता त्यामध्ये ठेवते. मध्यम गॅसवर दहा ते पंधरा मिनिटासाठी ठेवणार आहे. दहा ते पंधरा मिनिटं झालेली आहेत, बघून घेऊ. वडे आपले तयार झालेले आहेत की नाही पाहण्यासाठी मी यामध्ये सुरीचा उपयोग करणार आहे. सुरीला जर पीठ निघालं नसेल तर वडे एकदम परफेक्ट झालेले आहेत. पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता याचे काप करून घेते.
तर हे पहा, अगदी व्यवस्थित असं कापलेलं आहे, तुकडे पडलेले नाहीत आणि किती लेअर सुटलेले आहेत. आता अशा प्रकारचेच मीडियम साईजचे वडे कापून घेते. तर हे पहा, एकसारखे कापून घेतलेले आहेत, भरपूर लेअर सुटलेले आहेत. हे वडे आहेत ते तुम्ही न फ्राय करताही खाऊ शकतात, असेही छान लागतात, पण मी फ्राय करून घेते. तेल गरम करून घेतलेलं आहे. आता यामध्ये दोन दोन वडे सोडून छान मी डीप फ्राय करून घेते. सुरुवातीला तेल भरपूर गरम करून घेतलेलं होतं, नंतर मीडियम गॅसवर फ्राय करून घेत आहे. तर तुम्ही पाहू शकताय वड्यांना किती सुरेख असा रंग आलेला आहे. दोन्ही बाजूनी फ्राय करून घेतलेले आहेत. आता मी बाजूला काढून घेते. बाकीचे संपूर्ण वडे मी असेच फ्राय करून घेणार आहे. जर तुम्हाला माझे रेसिपीज आवडत असतील तर रेसिपीला लाईक नक्की करा. अशी अळूवडी नक्की तुम्हीही ट्राय करा आणि कशी झाली ते कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर हे पहा, अळूवडी तयार आहेत आणि तुम्हाला मी दाखवते कसे खुसखुशीत झालेले आहेत ते. तर हे पहा, भरपूर लेयर्सवाली पारंपरिक पद्धतीने केलेली अळूवडी तयार आहेत.